साहेब, खरं तर आता लोकसभेचं वातावरण सुरू झालेलं आहे. ताईंची उमेदवारी जवळपास फिक्स मानली जाते. काय नक्की परिस्थिती असणार आहे? कारण छाननी समितीमध्ये देखील ताईंचं नाव जवळपास निश्चित झाल्याचं समजतंय. काय आता घोषणा कराल आपण?
ठीक आहे, आता ते आम्हा सगळ्यांची अशी इच्छा आहे की ताईंना तिकीट मिळावं असं, तर हायकमांड जे निर्णय घेईल तो मान्य असेल आम्हाला. पण त्याची तयारी म्हणून कुणीही येवो, काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून कुणीही येवो, त्याच्याकरता म्हणून ही तयारी चालू आहे. म्हणून प्रांताध्यक्षांनी सुद्धा आता इथे अध्यक्षांची काही अडचण आहे, त्यामुळं प्रभारी अध्यक्ष इथं नेमला, आज त्यांनी चार्ज घेतला. त्याचबरोबर जनरल सेक्रेटरी म्हणून सुभाष चव्हाणांचे आज नाव काल अनाऊन्स झालेलं आहे. आणि त्यामुळं जिथे जिथे अडचण आहे तिथे डागडुजी करण्याचं काम चालू आहे.
साहेब, खरं तर एकीकडे आपण तयारी करताय, ताईंचं जवळपास नाव चर्चा आहे, सगळ्यांची सहमती देखील आहे, मात्र विरोधी पक्षात अद्याप उमेदवार मिळत नाही अशी परिस्थिती आहे. कसं चित्र राहील यापुढच्या कालावधीमध्ये आणि काय मुद्दे असतील काँग्रेसचे या सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये?
उमेदी पक्षाला उमेदवार मिळत नाही, मिळतात ते छुपा असं रुस्तम कोणतरी काढतील मला माहिती आहे, म्हणून आम्ही काही बोलत नाही. कारण तो मागच्या वेळेस काढला, त्याच्याकडे जातीचं सर्टिफिकेटच नाही आणि ती कोर्टात केस अजूनही चालू आहे, ती काय बंद झालेली नाही. आणि त्यामुळं अजून कुणाचं काय काढतील सांगता येत नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.